महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार शशिकांत शिंदे यांच्या प्रचारासाठी जावली तालुक्यातील केळघर येथे आमदार जयंत पाटील यांच्या समवेत बैलगाडीतून भव्य रॅली. कराड तालुक्यातील घोलपवाडी येथे पाण्यासाठी भटकंती करत असलेल्या वन्य प्राण्यांपासून ग्रामस्थांना धोका निर्माण होण्याची शक्यता घोलपवाडीचे सरपंच पांडुरंग लालासाहेब घोलप यांनी व्यक्त केली. पाटण तालुक्यातील डोंगर पठारावरील मोडकवाडी जिती येथे हनुमान जयंतीनिमित्त काढलेल्या मिरवणुकीतील भाविकांवर आग्या मोहाच्या मधमाशांनी हल्ला केला. या मधमाशांच्या हल्ल्यात 40 जण जखमी झाले. त्यापैकी एक ज्येष्ठ व्यक्तीची प्रकृती गंभीर असल्याचे समजते. सर्वत्र परिवर्तनाची लाट असून महाराष्ट्रात महाविकास आघाडीला नेत्रदीपक यश मिळेल. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांची कर्मभूमी असलेल्या सातारा जिल्ह्यातून तुतारी संसदेत वाजेल असा विश्वास आमदार शशिकांत शिंदे यांनी व्यक्त केला. कोरेगाव शहरात प्रचाराचा शुभारंभ ग्रामदैवत श्री भैरवनाथ मंदिर येथे मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला. फलटण शहराच्या हद्दीत एकल प्लास्टिक वापर करणाऱ्यांविरुद्ध कडक कारवाईचा इशारा नगर परिषद प्रशासक तथा मुख्याधिकारी निखिल मोरे यांनी दिला. वाई तालुक्यातील उडतारे येथे महावितरणच्या डीपीतून तांब्याची तार चोरट्यांनी केली लंपास. भुईंज पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल. पुणे ते शिरवळ ST बस प्रवासात एका महिलेच्या बॅगेतून 2,48,000चा मुद्देमाल अज्ञात चोरट्याने केला लंपास. राष्ट्रवादी शरद पवार पक्ष, राष्ट्रीय काँग्रेस यांच्या वतीने खटाव तालुक्यातील मायणी जिल्हा परिषद गटातील विविध गावात जनसंवाद व गावभेटी दौरा संपन्न. आमदार जयकुमार गोरेंच्या सुवैद्य पत्नी सौ सोनियाताई गोरेंनी माण तालुक्यातील गोंदावले बुद्रुक येथे लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने महिलांशी साधला संवाद. सातारा तालुक्यातील मुनावळे येथे MTDC पर्यटन केंद्राच्या साहाय्याने करण्यात आली मतदान जनजागृती.
सातारा शहरातील शाहूनगर ते अजिंक्यतारा रस्त्यावर साईनगर येथे खड्डे पडल्याने या परिसरातील नागरिकांनी पालिकेचे मुख्याधिकारी अभिजित बापट यांना दिला आंदोलनाचा इशारा. सातारा शहरातील सदर बाजारमध्ये नवीन ट्रान्सफॉर्मर मधून बुधवारपासून वीज पुरवठा झाला सुरळीत. खटाव तालुक्यातील वडूज येथे हनुमान तालीम संघाच्या वतीने दूध तालीम संघात ओतून श्री हनुमान प्रतिमेची वडूज शहरातून काढण्यात आली मिरवणूक. कराड येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची 29 एप्रिल रोजी होणार सभा. सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी दिली माहिती. सातारा शहरातील सिटी पोस्ट कार्यालयातील कोट्यवधी रुपयाचा अपहार प्रकरणी वरिष्ठ पोस्टमास्तरासह तिघे निलंबित. अपहार करणाऱ्या महिला एजंटला अटक करण्याची खातेदारांनी केली मागणी. सातारा शहर पोलिसांनी लल्लन जाधव टोळीला लावला मोक्का. सातारा तालुक्यातील देगाव येथील MIDCचे शिक्के कोणामुळे उठले गेले याचे उत्तर आमदार शशिकांत शिंदे यांनी दिले पाहिजे, आमदार शिवेंद्रराजे भोसले यांचे सोनगाव येथे प्रतिपादन. सातारा जिल्ह्यातील महायुतीची पत्रकार परिषद बुधवार दिनांक 24 एप्रिल रोजी पार पडली. या पत्रकार परिषदेत पालकमंत्री शंभूराज देसाई, श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, आमदार शिवेंद्रराजे भोसले, नामदार महेश शिंदे, अतुल भोसले, विक्रम पावसकर, विक्रमबाबा पाटणकर, भाजप जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, RPI जिल्हाध्यक्ष अशोक गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले सातारा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार यांच्या प्रचारानिमित्त जावली तालुक्यातील वसंतगड मेढा येथे भव्य कार्यकर्ता संवाद मेळावा उत्साहात पार पडला. सातारा लोकसभेचे महायुतीचे उमेदवार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या प्रचारार्थ सातारा तालुक्यातील लिंब येथे लिंब जिल्हा परिषद गटाचा कार्यकर्ता संवाद मेळावा उत्साहात पार पडला. वाट कशाची पाहता, कामाला लागा, आमदार शिवेंद्रराजे भोसले यांचे कार्यकर्त्यांना आवाहन. श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना मताधिक्याने विजयी करण्याचे केले आवाहन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा म्हणजे श्रीमंत छत्रपती उदयनराजे यांच्या विजयाची नांदी. महायुतीचे चार आमदार पूर्ण ताकदीने काम करणार, पालकमंत्री शंभूराजे देसाई यांचे पत्रकार परिषदेत प्रतिपादन.
नोकरीचे आमिष दाखवून सातारा शहरातील सदर बाजार येथील एकाची सुमारे 5.75 लाखाची फसवणूक केल्याप्रकरणी अज्ञात व्यक्तीवर सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद. सातारा लोकसभा मतदारसंघात अपक्ष उमेदवार डॉक्टर अभिजित बिचुकले यांनी बुधवार दिनांक 24 एप्रिल रोजी भर पावसात आपला प्रचार केला. साताऱ्यातील बाजारपेठेत त्यांनी आपली पत्रकं नागरिकांना वाटली व मतदान करण्याचे केले आवाहन. डॉक्टर अभिजित बिचुकले यांच्या भर पावसातल्या प्रचाराची सातारा शहरात सर्वत्र चर्चा चालू होती. श्रमिक कामगार आघाडीचे संस्थापक अध्यक्ष, सातारा जिल्ह्याचे सुपुत्र यशवंतभाऊ भोसले यांनी सातारा शहरातील जलमंदिर पॅलेस येथे श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांची घेतली सदिच्छा भेट.